नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी तालुक्यात भात खरेदी केंद्र सुरू, मोहन अंधेरे यांच्या हस्ते उद्घाटन. भिवंडी तालुक्यातील हिवाळी शेतकी माल खरेदी सोसायटी मार्फत जुगाड फाटा येथे भात खरेदी केंद्र नुकताच सुरू झाला असून सदर भात खरेदी केंद्राचे उद्घाटन संस्थेचे सभापती मोहन अंधेरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती इरफान गुरे, संचालक मिठाराम पाटील, आदर्श शेतकरी विजय पाटील, गणेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर उद्घाटन प्रसंगी बोलताना मोहन अंधेरी यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची चिंता न करता त्यांचा सर्व माल आपल्या केंद्रावर घेतला जाईल. वेळप्रसंगी मुदतवाढही दिली जाईल, अशी हमी मोहन अंधेरी यांनी घेतली आहे. इंडिया न्यूज 28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.